नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण मस्त अळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहोत. या वड्या अशा झटपट तयार होतात आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. हे बघा, अशा छान अशा ह्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत आणि हे बघा त्याचे एक एक पदर किती छान सुटलेले आहेत. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत ज्याच्यामुळे तुमची अळूवडी एकदम परफेक्ट तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अळूचे पानं घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी मी छोट्या साईजचे अळूचे पानं घेतलेले आहेत. मोठ्या पानाचे सुद्धा तुम्ही अळूवडी बनवू शकतात. सुरुवातीला मी अळूचे पानं हे स्वच्छ धुवून अर्धा तासासाठी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. असं केल्यामुळे त्याच्यावरचे जे किडे, माती वगैरे जे असते ते निघून जातात. हे बघा, आता हा देठाचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. ही जी जाड टणक तुम्हाला शीर दिसते आहे अळूच्या पानाची, ती काढून टाकायची. ही काढल्यामुळे जेव्हा आपण अळूच्या पानांना पीठ लावून त्याचे त्याला फोल्ड करतो ह्या पानांना, तेव्हा ते व्यवस्थित असे फोल्ड होऊन जातात, नाहीतर अळूचे पानं हे फोल्ड करताना तुटून जातात. हे बघा, अशा पद्धतीने मी पंधरा ते वीस अळूचे पानं घेतलेले आहेत. हे पानं अगदी स्वच्छ धुतले आहेत आणि याच्या असे शिरा काढून घेतलेले आहेत. हे बघा, छान असे आपले हे अळूचे पानं आहेत. हिरवेगार अळूचे पानं घ्यायचे आहेत. आता याला थोडंसं दाबून घ्यायचं, लाटण्याच्या मदतीने याला मी असं थोडं प्रेस करून घेते आहे. असं केल्याने पानाच्या सगळ्या शिरा दाबल्या जातात, म्हणजे आपली अळूवडी छान अशी फोल्ड होते, त्याला छान असा आकार येतो. आता वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिक्सर फिरवून घेतलं एक ते दोन वेळा. आता एका भांड्यामध्ये हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. घरामध्ये जी रेग्युलर साईजची वाटी असते त्याच वाटीच्या प्रमाणात इथे मी दोन ते अडीच माप हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे, एकदम दाटसरच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि तयार केलेलं हिरवं वाटण याच्यामध्ये घालायचं, थोडंसं हिंग घालायचं, अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याची गरज वाटली तरच याच्यामध्ये पाणी घालायचं, नाहीतर पाणी नाही घालायचं. हे बघा, अशा पद्धतीने प्रेस करून एकसारखं हे मी हरभरा डाळीचं पीठ फेटून घेत आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं.
आता या ठिकाणी मला अजिबात पाण्याची गरज भासली नाही म्हणून मी अजिबात इथे पाणी ओतलं नाही आहे. अशा पद्धतीने हे पीठ तयार करायचं आहे. आता आपल्या अळूवडीसाठी लागणारं बेसनाचं पीठ हे तयार झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी मी एक चाळणी घेतली आहे, त्याला छान असं पूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. याच चाळणीमध्ये आपण अळूवडी छान अशा वाफवून घेणार आहोत. स-, छान असं सगळीकडे याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे अळूवडी चिटकणार नाही. आता मी इथे एक अळूवडी ही पाच पानांची लावणार आहे, त्याच्यासाठी मी पाच पानं घेतलेले आहेत. पानांची साईज तुम्ही बघू शकतात, अगदी छोटी आहे. आणि मी इथे अळूच्या पानाच्या पाठीमागच्या बाजूने हे बेसनाचं पीठ तयार केलेलं पीठ मी लावून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित पानाला हे तयार केलेलं पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर व-, वरून पांढरी तीळ घातली तरी चालेल. आता एक पान अशी उलट्या दिशेने ठेवायचं, पानाचा पाठीमागचाच भाग वर आला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने ह्या पानाला सुद्धा पूर्ण साईडने छान असं तयार केलेलं पीठ लावून घ्यायचं आहे. दुसरं पानसुद्धा उलट्या दिशेने ठेवायचं, म्हणजे एक पान सरळ एक पान उलटं असं ठेवायचं आहे आणि त्याला छान असं सगळे बाजूने पीठ लावून घ्यायचं. एका पानाचं तोंड एका साईडला आणि एका पानाचं तोंड एका साईडला असं ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे पान ठेवायचं आणि त्याला तयार केलेलं पीठ लावायचं. पानांना पीठ लावताना सगळ्यात मोठं पान आधी ठेवायचं आहे, मग छोटं पान ठेवायचं, मग त्याच्यापेक्षा छोटं, असं मोठ्यापासून छोट्या पानांकडे जायचं आहे आणि व्यवस्थित असं तयार केलेलं पीठ लावून घ्यायचं आहे. आता याला छान असं फोल्ड करायचं. हे बघा, एका साईडला असं थोडं फोल्ड केलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा याला असं फोल्ड केलं आहे. चौकोनी आकारात हे पानाचा आकार तयार होतो. आता एका साईडने आपल्याला हे असं रोल करून घ्यायचं आहे पानांचा. हे बघा, हळूवारपणे प्रेस करून हे पाना पानांचा रोल करायचा आहे. हे बघा, अगदी सोपी प्रोसेस आहे, कोणीही करू शकतं. स्टेप बाय स्टेप फॉलो केल्यानंतर पटकन जमतं. हे बघा, अशा पद्धतीने आपला अळूच्या पानाचा रोल तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी पाच पाच पानांचे चार रोल तयार करून घेतलेले आहेत आणि त्याला तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवलं. पाणी छान असं तापलं आहे, पाण्याला उकळी आली आहे. उकळी आल्यावरती याच्यात आपण तयार केलेल्या अळूच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत. आपली अळूवडी छान अशी शिजलेली आहे. आता याला गार करण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि जरा सुटसुटीत केले आहेत, म्हणजे ह्या पटकन गार होतील. आता ह्या आपल्या अळूच्या वड्या छान अशा गार झालेल्या आहेत. त्याला अशा पद्धतीने गोल आकारात कापून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा तुम्ही किती छान झाल्या आहेत आपल्या अळूच्या वड्या. तुम्ही याला असेच सुद्धा खाऊ शकतात किंवा शॅलो फ्राय करून सुद्धा खाऊ शकतात. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या मी अळूच्या वड्यांचे असे रोल कापून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढईत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल तापल्यावरती हळूवारपणे या अळूच्या वड्या तेलात सोडायच्या आहेत आणि मीडियम गॅसवरती याला कुरकुरीत होईपर्यंत छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. याला छान असं पलटी करून दोघी साईडने छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या. त्याचा असं थोडासा तपकिरी कलर येईपर्यंत याला छान असं तळून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या छान अळूवड्या झालेल्या आहेत, कुरकुरीत अळूवड्या तयार झालेल्या आहेत. आता याला एका साईडला काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या अळूच्या वड्या ह्या तयार झालेल्या आहेत. चवीला म्हटलं तर खूपच छान लागतात ह्या अळूवड्या. जर तुम्ही अशा पद्धतीने बनवाल तर छान अशा पूर्ण गोल आकारात तयार झालेले आहेत. पूर्णपणे दोघी साईडने छान अशा फ्राय झाल्या आहेत आणि त्याचे पदर पण बघा किती छान सुटलेले आहेत ते. तर मग अशा कुरकुरीत अळूवडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच छान छान नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.